Samaj T V द्वारा आयोजित या गीत गायन महास्पर्धेसाठी मी Shila Ghodeshwar एक गीत सादर करीत आहे. मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा, दोष देऊ कुन्हा, दोष देऊ कुन्हा, दोष देऊ कुन्हा, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा. एक होत माझं गाव आणि माझे गाव कर, एक होता माझा गाव आणि माझे गाव कर, माझा भीम असताना कापायचे थर थर, माझा भीम असताना कापायचे थर थर, गेला गेला भीम राणा हो, गेला गेला भीम राणा आला बेभाडतपणा, बेभाडतपणा, दोष देऊ कुन्हा, दोष देऊ कुन्हा, दोष देऊ कुन्हा, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा. दूर कठोर काळाशी जरी गाठ होती माझी, दूर कठोर काळाशी जरी गाठ होती माझी, भीम माझ्यामध्ये होता मन ताट होती माझी, भीम माझ्यामध्ये होता ताट होती मा होती माझी. आज माझ्या त्याला भीम इथं हो, आज माझ्या त्याला भीम इथं मीच केला उना, मीच केला उना, दोष देऊ कुन्हा, दोष देऊ कुन्हा, दोष देऊ कुन्हा, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा. माझ्या पोटच्या पोरीची लाज लोकात लुटते, माझ्या पोटच्या पोरीची लाज लोकात लुटते, डोळे पाहतात माझे काया कापत सुटते, डोळे पाहतात माझे काया कापत सुटते, माझा ने फाळतपणा हो, माझा नेफाळतपणा माझा लाचारीने गुन्हा, लाचारीने गुन्हा. दोष देऊ कुन्हा, दोष देऊ कुन्हा, दोष देऊ कुन्हा. मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा, मला चीड येत नाही हात माझा गुन्हा. जिता जाळे माझा भाऊ माझ्या झोपडी सहित, जिता जाळे माझा भाऊ माझ्या झोपडी सहित. काय झाले काय नाही नोंद होई नावहित, काय झाले काय नाही नोंद होई नावहित. आज मीच माझ्या पाऊलांच्या हो, आज मीच माझ्या पाऊलांच्या बुजवितो खुना, बुजवितो खुना. दोष देऊ कुन्हा, दोष देऊ कुन्हा, दोष देऊ कुन्हा. मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा. जय भीम, नमो बुद्धाय.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.